नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. स्त्री पुरुष समानता घरातूनच सुरू व्हायला हवी. प्रसंगी स्वतःकडे दुर्लक्ष करत कुटुंबाला प्राधान्य देणारी, प्रत्येकाची काळजी घेत कुटुंबाच्या हितासाठी सदैव राबणारी स्त्री ही सर्वांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, असे प्रतिपादन प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ रुपाली पाटील यांनी केले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित डिजिटल माध्यम क्षेत्रात कार्यरत महिला पत्रकारांच्या सत्कार समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्रवीणा महिला सबलीकरण फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा प्राध्यापिका प्रमोदिनी माने या होत्या. कोल्हापुरातील शाहू स्मारक इथं सरस्वती प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. डॉक्टर पाटील म्हणाल्या, पत्रकारितेत महिलांचा वाढता सहभाग निश्चितच कौतुकास्पद असून आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजहिताचे काम करतानाच स्वतःच्या आरोग्याकडेही गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. महिला कोणतीही असो, अगदी कौशल्याने आपल्या जबाबदाऱ्या सांभाळते, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करते. कधी कधी कुटुंबाच्या हितासाठी आपल्या सर्वस्वाचाही ती त्याग करते. अनेक महिला सुपरवुमन बनण्याचा प्रयत्न करीत असतात, पण त्यांनी काही मर्यादाही पाळायला हव्यात. स्त्री पुरुष समानता हा केवळ चर्चेचा विषय नाही, तर या गोष्टी प्रत्यक्षात उतरण्याची गरज आहे. प्राध्यापिका प्रमोदिनी माने म्हणाल्या, समाजाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती साधली असली आणि यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय असला तरीही चिमुरडीपासून वृद्ध महिलांवर होणाऱ्या अतिप्रसंगाच्या, अत्याचाराच्या घटना थांबताना दिसत नाहीत. ही परिस्थिती बदलायची असेल तर समाजाचा दृष्टिकोन बदलायला हवा. महिलांनीही या गोष्टी टाळण्यासाठी सजगता बाळगण्याची आवश्यकता आहे. मन, मनगट आणि मेंदू मजबूत केल्यास महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार रोखता येतील. पत्रकारांनीही प्रखर लेखणीतून महिलांना न्याय द्यावा. राजमाता जिजाऊमुळे शिवबा घडले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिला शिक्षित झाल्या. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजाने वाटचाल करण्याची गरज आहे. स्त्री भ्रूण हत्येमुळे मुलींची संख्या घटत असून स्त्री भ्रूण हत्येला पायबंद न घातल्यास भविष्यात मोठ्या दुष्परिणामांना सामोरे जावे लागेल. किंबहुना आतापासूनच त्याची तीव्रता जाणवत आहे. दृष्टी बदलली की आपोआपच दृष्टिकोन बदलतो. त्यामुळे स्त्री पुरुष असमानता दूर करण्यासाठी संघटितपणे प्रयत्न करण्याची खरी गरज आहे, असेही त्या म्हणाल्या. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ सायली मराठे म्हणाल्या, पत्रकारिता करताना अनेक अडचणी येत असल्या तरीही इतर क्षेत्राप्रमाणेच पत्रकारितेही महिलांनी आपल्या कार्यातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. या क्षेत्रातील महिलांचा वाढता सहभाग निश्चितच आनंददायी आहे. संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी स्वागत व प्रास्ताविकात संघटनेच्या कार्याचा आढावा घेतानाच पत्रकारितेचे बदलते स्वरूप याविषयी विवेचन केले.
6 एप्रिल रोजी सावंतवाडी इथं होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय महाअधिवेशनास डिजिटल माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहनही जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी केले. कोल्हापूर जिल्ह्यातील डिजिटल माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या महिला पत्रकारांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार सुनंदा मोरे, श्रद्धा जोगळेकर, शुभांगी तावरे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी महिला आघाडीच्या कोल्हापूर शहराध्यक्षपदी अमृता पवार, उपाध्यक्षपदी सुरेखा शेजाळे तर सचिवपदी शुभांगी तावरे यांची निवड जाहीर करून त्यांना निवडपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच भुदरगड तालुक्यातील खानापूर इथल्या पार्थ प्रवीणसिंह सावंत यांची जिल्हा कार्यकारिणीवरती सदस्य म्हणून निवड करण्यात आली. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील यांनी आभार मानले, तर जिल्हा सचिव संजय सुतार यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, कोल्हापूर शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, उपाध्यक्ष विजय यशपुत्त, शिरोळ तालुकाध्यक्ष इक्बाल इनामदार, हातकणंगले तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव, शाहूवाडी तालुकाध्यक्ष सतीश नांगरे, कागल तालुकाध्यक्ष ओंकार पोतदार, राधानगरी तालुकाध्यक्ष प्रवीण पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख राजा मकोटे, सहसचिव इंद्रजित मराठे, संतोष नाधवडेकर, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, इचलकरंजी शहराध्यक्ष सॅम संजापुरे, महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्षा प्रीती कलढोणे आदींसह संघटनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
माझं नाव सुनंदा मोरे. मी दैनिक क्रांतिसिंहची गेली 44 वर्ष संपादक म्हणून काम करते. डिजिटल मीडिया हा आता आमच्याच क्रांतिसिंहचा पुढचे स्टेज म्हणून शुभांगी तावरे काम करते. त्यामुळे डिजिटलशी माझा प्रिंट मीडियाशी जेवढा जवळचा संबंध आला तितका इतका आला नाही. ज्यावेळेला मी प्रिंट मीडियामध्ये पहिल्यांदा काम करायला गेले, पहिल्यांदा पुढारीमध्ये मी काम करत होते, त्यावेळेला असं आठवतं, पुढारीमध्ये असो अगर आमचं स्वतःचं दैनिक क्रांतिसिंह सुरू केलं त्यावेळी खिळेमुळे जुळवण्यापासून, म्हणजे आपण टाईप जुळवण्यापासून, केसेस सुरू करण्यापासून, म्हणजे मला त्यावेळेला बातम्या अशा एका पानावर प्रचंड बातम्या अशा तयार करून घ्यायच्या, त्याची प्रिंट काढायची, फोटो असेल तर त्याची निगेटिव्ह तयार करायची, निगेटिव्ह पॉझिटिव्ह तयार अशी असायची आणि मग ते फोटो तिथे लावायला मिळायचे.
आवाज काहीच येत नाही.
तोपर्यंत फोटोही आम्हाला एखादा पेपरमध्ये मला वाटलं आणि घालावा तर तो मिळायचा नाही. अशा परिस्थितीत आम्ही त्यावेळेला वृत्तपत्रामध्ये काम करत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना महिला पत्रकार ही संकल्पना नव्हती.
ज्या वेळेला महिला संघटना, महिला पत्रकार क्षेत्रामध्ये ज्या काही थोड्याफार यायला लागल्या होत्या, म्हणजे ही 1980-81ची गोष्ट मी सांगते, त्यावेळेला त्यांना फार फार तर काम दिलं जायचं तर एक प्रूफ रिडिंग करणे किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर हा प्रकार कधीही होत नाही. म्हणजे अजूनही त्यांच्या डोक्यातले ते पत्रकार बंधू हे शब्द कायमचे शिल्लक आहेत. म्हणजे हे जे झालेली जी टेंडन्सी आहे समाजामध्ये की महिला पत्रकार क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतात ह्यावरही कुणाचा विश्वास राहिलेला नव्हता आणि त्यावेळी त्या होतही नव्हत्या. अर्थात मी त्यावेळेला खरं म्हणजे आवर्जून मला सांगावंच वाटतं की त्यावेळेला गगो जाधवांच्याकडे मी हट्ट केला की आम्हालाही फ्रंटवर काम करायचं आहे, आम्ही का करू नये. मग त्यावेळेला मला त्यांनी ती भोगावती कारखान्याची निवडणूक कव्हर करण्यासाठी दिली, त्यानंतर ते दिले, त्यानंतर त्याच्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला वगैरे ती बातमी आम्ही कव्हर केली आणि आम्ही करू शकतो हे आम्ही त्यावेळी त्यांना दाखवून दिलं की महिलाही तितक्या चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. हे त्यावेळेला झालं. त्यानंतर मात्र इलेक्ट्रॉनिक मीडिया जसा जसा वाढायला लागला, टीव्हीवर सुंदर सुंदर मुली चांगल्या चांगली मुलाखती घेताना वगैरे दिसायला लागल्या, त्यावेळी आम्हाला प्रिंट मीडियालाच एक इन्फेरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात तशा पद्धतीचा कॉम्प्लेक्स निर्माण झाला. अरे आता ह्यांच्याबरोबर आम्हाला आमची स्पर्धा करायची आहे, आता आम्ही कुठे टिकणार आहोत, प्रिंट मीडिया कुठे टिकणार आहोत. पण त्यावेळी आम्ही आमच्याच मनाची समजूत घातली की print media as a history म्हणून काम करत असतो आणि तो करत राहणार आहे. प्रिंट मीडिया हा कितीही जरी काही म्हटलं, डिजिटल मीडिया ही क्विक बातमी जरी देत असलं तरी सुद्धा त्याच्या मागची हिस्ट्री किंवा त्याच्या संदर्भातले मागचे संदर्भ काढून आणणं हे प्रिंट मीडियाचं काम आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बातमी म्हणजे फक्त शॉर्ट.